नमस्कार. आता इथे खरी रमा ही प्रसादासाठी शिरा बनवत असते. तिथे मंडळाची पूजा असते आणि साई तिला सगळं सामान आणून देतो. ती छानपैकी शिरा बनवते. शिऱ्याचा वास घरभर सुटलेला असतो. सगळ्यांनाच खूपच छान वास येत असतो. सर्वजण म्हणतात, वा माई, तुमच्या होणाऱ्या सुनेने काय शिरा बनवला आहे, नुसता घमघमाट सुटला आहे. तर इकडे आता अक्षय देखील हा इकडे माहीला देवासाठी पूजेसाठी शिरा बनवायला सांगतो. आता माही घाबरते. आता सीमा पटकन तिला सगळी रेसिपी सांगते आणि आता सर्वच मुकादमांना मोठा धक्का बसलेला असतो की आता माहीला तर काहीच बनवता येत नाही. रेसिपी सांगून सुद्धा ती व्यवस्थित
खऱ्या रामाच्या हातची चव असलेला शिरा बनवेल का ती? सर्वांनीच डोक्याला हात लावलेला असतो. तेव्हा आता आनंद म्हणतो, मेलो आज आपण. आता अक्षय समोर आज खरं खोटं होऊनच जाणार, आज माहीचा the end होणार. तेव्हा आता आजी म्हणते, नको रे असं बोलूस, नाहीतर अक्षय स्वतःला त्रास करून घेईल. ही रमा नाहीये म्हटल्यावर तो परत त्याच विचारात जाईल आणि परत स्वतःला काही बरं वाईट करून घेईल, असं नको बोलूस तू. तर इकडे आता सीमासुद्धा टेन्शनमध्ये असते, आता ही माही कसा शिरा बनवेल. इकडे माही ही शिरा बनवते आणि इकडे आपली रमा देखील. आता साई रमाला म्हणतो, हे बघ तू काय भारी शिरा बनवला आहेस, तो जरा एका डब्यात दे, माझ्या मित्राला नेऊन देतो. तेव्हा रमा म्हणते ठीक आहे. मग रमा ही एका डब्यामध्ये शिरा देते. तो शिरा अक्षयसाठी असतो हे आपल्या रमाला माहीतच नसतं. साई तो शिरा घेऊन अक्षयच्या घरी येतो आणि अक्षयला म्हणतो, हे बघ माझ्या बायकोने आज सत्यनारायणाचा प्रसाद बनवला आहे, शिरा खाऊन बघ तू, माझ्या बायकोच्या हाताला काय चव आहे ते. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, अरे साई तू पण थांब ना, माझ्या बायकोने देखील आज शिरा बनवला आहे, तो सुद्धा तू खाऊन जा, माझ्या बायकोच्या हातची देखील तू चव बघ. तर साई म्हणतो, अरे नाही नाही अक्षय, मी नंतर कधीतरी खायला येईन, कारण मला आता उशीर होतोय, आमच्या इथे पूजा आहे ना, त्यामुळे मला जावं लागेल. तेव्हा अक्षय म्हणतो ठीक आहे आणि साई निघून जातो. अक्षय घरी येतो आणि साईने आणलेल्या डब्यातील तो शिरा खातो आणि तो शिरा खातच राहतो, खातच राहतो आणि तो सगळा शिरा संपवतो, कारण त्याला एवढा शिरा आवडलेला असतो, कारण त्याने ती चव ओळखलेली असते. शिऱ्याचा पहिला घास खातो तोच त्याला रमाच्या हातची चव येते. तो म्हणतो, ही तर रमाच्या हातची चव आहे, रमा सेम असाच शिरा बनवते. तो सगळा शिरा कधी खातो हे त्याला कळत नाही. त्यानंतर तो माहीने बनवलेला शिरा खातो, तर तो त्याला शिरा आवडत नाही. तो म्हणतो, हा रमाने बनवलेला शिरा नाहीच आहे, यावरूनच स्पष्ट होत आहे की ही मुलगी माझी रमा नाही आहे. तर आता अक्षय जोरजोरात ओरडतो, रमा रमा. तेव्हा सर्वच मुकादम हादरतात, माही देखील हादरते. सर्वजण हॉलमध्ये येतात. अक्षय म्हणतो, खरं खरं सांग तू कोण आहेस, तू माझी रमा नाही आहेस ना? कारण तू जो शिरा बनवला आहेस ना त्याला रमाच्या हातची चव नाही आहे. माझी रमा किती छान शिरा बनवायची, तू माझी रमा नाही आहेस, खरं बोल तू कोण आहेस. आता मात्र सर्वच मुकादम हादरतात. तेव्हा लगेच सीमा म्हणते, अरे अक्षय असं काय करतोयस, ही तुझी रमा आहे. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, आई नको खोटं बोलूस, तुला सुद्धा माहीत असेल ही आपली रमा नाहीये, हिला तर जेवण देखील बनवता येत नाही आणि माझ्या रमाला तर किती छान जेवण बनवता यायचं, तिच्या हातची चव अजून माझ्या तोंडात आहे.
ती मी कधी विसरूच शकत नाही. अगं, हिला धड जेवण बनवता येत नाही, फक्त त्या दिवशी हिने मीटिंग कशी अटेंड केली? हिला इंग्लिश बोलता येतं, गाडी चालवता येते, माझी ही रमा नाहीच आहे. ए, तुला नसेल सांगायचं ना तू कोण आहेस तर माझ्या घरातून चालती हो, माझ्या घरात नाही राहायचं तू. जोपर्यंत तू मला सत्य सांगत नाहीस तोपर्यंत तू माझ्या घरात राहायचं नाही, चल निघ. असं करून अक्षय तिला ढकलून देतो. आता मात्र सर्वच मुकादमांना धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.